नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण पैसे कमवतो, परंतु पैसे कमवणं तर गरजेचंच आहे, परंतु त्याच्यापेक्षा त्याचं आपण प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, पैसे कमवतो आणि संपतात. हे नव्याण्णव टक्के लोकांचं उदाहरण आहे. मित्रांनो, पैसे कमवल्यानंतर ते प्रोटेक्ट करणं आणि त्याचं योग्य वितरण करणं म्हणजे योग्य प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, पैसे कमवले आणि संपवले. आत्ता बरेच व्यक्ती आपण इन्कम करायला सुरुवात केल्यानंतर वीस बावीस नंतर आपण पैसे कमवतो, परंतु आपण खर्च त्याच्यापेक्षा जास्त करतो. हे उदाहरण सध्या चालू आहे. कारण इन्कम येतं आणि खर्च वाढत जातो. ज्यावेळेस आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो त्यावेळेस आपलं इन्कम नसतं आणि खर्च आईवडिलांच्या उत्पन्नावर आपला चालू असतो. त्यावेळेस आपण मर्यादित खर्च करतो. परंतु ज्यावेळेस आपण कमवायला लागतो त्याच्या जास्त पटीनं आपण खर्च करायला लागतो. हे सध्याचं चित्र आहे मित्रांनो. आणि हे जर नाही बदललं, जसं लोक लोकसंख्येचा स्फोट झाला आणि आज दहा ते बारा हजार रुपयामध्ये प्रत्येकाला राबायची वेळ आली, परमनंट नोकऱ्या नाही, व्यवसायामध्ये स्पर्धा झाली. आज चित्र फार भयानक आहे मित्रांनो. आणि तुम्ही पैसे कमवून जर खर्च केले तर इतका त्याचा विपरीत परिणाम होईल तुमच्या जीवनावर की तुम्हाला बरेच लोक कर्जबाजारी झाले, सुसाईड करतायत, मार्केटमध्ये फसवणूक आहे, मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, काही कॉपरेटिव्ह बँका जास्त व्याजाचं आमिष दाखवून हे समाजाला आणि देशाला लुटतात. आणि ह्याला कारण आपण आहे. आपल्याला सत्य आणि असत्यातला फरकच लवकर कळत नाही. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय. बऱ्याच व्यक्तीला सांगतोय आम्ही जे मार्केटचं सिच्युएशन आहे त्या पद्धतीने इंटरेस्ट मिळालं ते खरं असतं. आणि L I C of India ही सरकारची संस्था आहे. मित्रांनो, आयुष्यभर पैसे द्यायचा प्लॅन आहे. एवढं चांगलं असून का घेतलं जात नाही? त्याचं कारण आहे फ्युचरबद्दल लोक गांभीर्याने घेत नाहीत आणि भविष्यात हे प्रॉब्लेम निर्माण होतात. आज लोकसंख्या वाढल्यामुळे किती प्रॉब्लेम आहेत. दहा पंधरा हजार राबावं लागतं. आपल्या मनाचा विचार केला जातो का? आपल्या खर्चाचा कोणी विचार करतो का? तुम्हाला नोकरी करायची असेल करा, काम करायचं असेल करा, नाहीतरी करू नका. हेच चित्र आहे सध्या आणि हे भीषण तयार होत आहे मित्रांनो. एकामेकाच्या तोंडातला घास काढला जातो. मला सांगा, कुणी कुणाचा विचार करतो का? रोडवरून चालताना सुद्धा विचार केला जात नाही. ही भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. तुम्ही गांभीर्याने जर विचार नाही केला तर ही स्वरूप विद्रूप रौद्ररूप धारण करणार आहे आणि ह्याच्यामध्ये मानवी जीवन संकटात आलेलं आहे. मित्रांनो, आपण उत्पन्न क पैसे कमवतो, परंतु खर्चावर आपलं नियंत्रण नाही. आणि तुम्ही कितीही पैसे कमवत असाल आणि जर खर्चावर नियंत्रण नसेल तर काही उपयोग होणार नाही. फक्त पैसे कमवलेले दिसतील परंतु जवळ राहणार नाहीत. आणि जवळ नसल्यानंतर शरीराची जे निसर्गाने दिलेली ताकद आहे, वेळ आहे, तो पण संपून जाईल. शरीराच्या इंद्रियाची पाठ कम कमी क इंद्रिय कमजोर होतात म्हातारपणी आणि आपल्याला पैसे कमवता येत नाही. हे चित्र सत्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. फक्त वेळ आली नसल्यामुळे ह्याच्याकडे गांभीर्य पद्धतीने बघितलं जात नाही आणि गांभीर्य पद्धतीने बघून इम्प्लिमेंट न केल्यामुळेच वाईट दिवस येतात. मित्रांनो, हे सगळ्याला माहिती आहे, मी सांगतो ते काही नवीन गोष्ट नाही, ही जनरल गोष्टी आहेत, परंतु ह्याचं महत्त्व आपण आपल्याला नाही, वेळ आल्यानंतर महत्त्व कळतं. मित्रांनो, असं करू नका. आता वाईट परिस्थिती आहे सध्या, प्रत्येकाचा उत्पन्नापेक्षा जास्त खर्च आहे. मित्रांनो, पैसे कमवण्यासाठी आपण खूप मेहनत करतो, नोकऱ्या करतो, काही काही नोकरी व्यवसाय करतात, डबल इन्कम करण्यासाठी आपण प्रयत्न करतो करतो परंतु जर खर्चावर नियंत्रण नसेल तर ह्याला काही अर्थ नाही मित्रांनो. कारण तुम्ही कितीही पैसे कमवा, संपणार आहेत, पैसे कमवायचं वय पण संपणार आहे, प्रश्न जाग्यावरच राहणार आहे आणि त्याचा दुरुपयोग मात्र आपल्याला लोकं घेतात. आज मला सांगा, पंधरा वीस हजारात प्रत्येकजण काम करतो कोणी, मिळायला पाहिजे पंचवीस तीस हजार रुपये, तुमचं कुटुंब तर भागतं का? हे कोण विचार करतं? तुम्ही तुमचा विचार करत नाही तर दुसरा विचार करणार नाही. हे परिस्थिती गंभीर होत जाणार, सरकारसुद्धा काही करू शकणार नाही याला, कारण प्रश्न आपण निर्माण करतो, सरकार कुठं कुठं लक्ष देणार? मला सांगा, लोकसंख्या कोण वाढवली? आपणच वाढवली. प्रॉब्लेम कोणाला आहेत? आपल्यालाच आहेत. फक्त उद्याच आ उद्याचा प्रॉब्लेमसाठी आज गंभीर आपण आहोत, आपण नाहीत. उद्याचा प्रश्न आहे, उद्या बघू, असे खूप म्हणणारे लोक आहेत. गेले पंचवीस वर्ष झालं मी पाहतोय, अजिबात आता तर काय बचतीकडे लक्ष दिलं जात नाही. लोक म्हणतात पैसेच पुरत नाहीत. मित्रांनो, हा प्रश्न आपला वैयक्तिक आहे. आपल्याला पैसे पुरत नाहीत म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो, आपण खर्च जास्त करतोय आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवत नाही. जसं रोडून जेवढा वेग आहे तेवढा गाडीला एकशे चाळीस दोनशे स्पीड सोडून बघा बरं काय होईल. गाडी सोडून बघा ना तुम्ही, गाडीचा ब्रेक दाबला तर सुद्धा इतका मोठा ॲक्सिडेंट होईल की गाडीचे तुकडे होतील, समोरच्या माणसाचं काय होईल. तसंच आहे, आज आपण खर्च धुमधडाक्यात करतो. आता दिवाळी झाली, इतके फटाके उडवले लोकांनी, काय मिळालं मला सांगा. आता हे पटणार नाही बऱ्याच लोकांना. मित्रांनो, काय मिळालं मला सांगा? धूर, प्रदूषण, नोटा जाळले आपण, काय करतोय आपण? मित्रांनो, कुठं तर संयम आणि नियंत्रण पाहिजे. ह्या गोष्टी जर नसेल तर काही अर्थ नाही. मला सांगा, नोटा जाळल्या तर काय एवढं प्रदूषण झालं, सरकारला कायदा बनवावा लागतं अशा गोष्टीसाठी. मित्रांनो, आपण जे करतोय ना ते भविष्यासाठी घातक आहे का फायद्याचं, एवढं तर कमीत कमी विचार करावा. आता बघा, नव्याण्णव टक्के लोकांना पे मला सांगा, नव्याण्णव टक्के लोक धुमधडाक्यात खर्च करतात, एक टक्का लोक असे आहेत की प्लॅनिंग करतात. मित्रांनो, काय होतं, आता पैसे लागणारे तरी आपण ठेवत नाही, ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो. मग चूक कोणाची आहे? सरकारला दोष देऊन, समाजाला दोष देऊन, कुणालाही दोष देऊन प्रश्न सुटणार आहे का मला सांगा? कदापि सुटणार नाही, तो गंभीर होत जाणार आहे नक्की. एखाद्या रुग्णात ट्रीटमेंट नाही घेतली तर काय होईल? आजार गंभीर होत होईल का कमी होईल? एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला पास होईल का नापास होईल?
शेतकऱ्यांनी पेरणी नाही केल्यावर गवत उगवल का धान्य उगवल? न पेरणी करता धान्य कसं उगवेल? मित्रांनो, निसर्गाच्या आधारित आपण चाललं पाहिजे. आपण कुठं तर निसर्गाच्या विरोधात चालतोय. मला सांगा, परमेश्वरानं आपल्याला परिपूर्ण बनवलं आहे. हात, नाक, कान, डोळा ही पार्ट आहेत शरीराचे, ते दिलेत आणि वेळ पण दिला आहे पैसे कमवण्यासाठी. आणि आपण कमवलेले पैसे जर आपण चुकीच्या मार्गाने जर खर्च करत असेल तर जीवन कदापि सुधारणार नाही मित्रांनो. प्रश्न जाग्यावर राहील, गंभीर बनत जाईल. आज बघा इतकी वाईट परिस्थिती आहे. मला सांगा, बिझनेस चालत नाही, स्पर्धा आहे, योग्य पगार मिळत नाही, महागाई जबरदस्त वाढलेली आहे आणि हा प्रश्न कधीच सुटणार नाही मित्रांनो. सोडवला तर सुटेल. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो. आज आठ टक्के बचत खात्यावर कोणी इंटरेस्ट देत नाही. आपण गॅरंटेड देतो, बोनस देतो, इन्शुरन्स देतो आणि लाईफ टाईम देतो. मित्रांनो, आपले खर्च गॅरंटेड आहेत ना, मग प्लॅनिंग गॅरंटेड पाहिजे का मार्केटचे डिपेंड पाहिजे? आपण निर्जीव वस्तूलासुद्धा घरात ठेवतो, कुलूप लावतो आणि आपण पैसे कमवणारी मशीन आहे माणूस म्हणजे. निसर्गाने दिलेले आहे, फुकट मिळालेले आहे आणि त्याचं आपण प्रोटेक्शन घेत नाही. इन्कम प्रोटेक्शन नाही केलं तर काय होईल? आपल्या जीवनामध्ये पैसेच राहणार नाहीत. जसं अन्न सुरक्षा कायदा सरकारनं का काढला आहे? गोरगरिबाला रिझर्वेशन केलेलं आहे ना अन्न मिळावं म्हणून. तसं इन्कम सुरक्षा कायदा सरकारसुद्धा काही दिवसाला काढेल आणि काढावंच लागेल. कारण काय होतं, सरकार समाजामध्ये जर अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली तर सरकार तर कुठून कंट्रोल करणार? म्हणून कायदे सरकारला बनवावं लागतील आणि कायदे बनवूनसुद्धा जर इम्प्लिमेंट नाही केलं तर त्या कायद्याचा काही उपयोग होत नाही. जसं गोवा गुटखा दारू पिऊ नये म्हणून कायदा आहे, तो बंद झाला आहे का मला सांगा. चांगल्या गोष्टी करायला दहा दहा वेळेस सांगावं लागतं आणि चुकीच्या गोष्टी आपण लपून छपून करतो. इथंच आपली चूक आहे मित्रांनो. दोष दुसऱ्याला देण्यापेक्षा आपण कुठं चुकतं हे जर बघितलं नाही आणि त्याच्यावर दुरुस्ती नाही केलं तर तुम्हाला परत ह्या गोष्टी करता येणार नाहीत. आता आपण पैसे कमवतो परंतु ठेवत नाही. नव्याण्णव टक्के लोक असेच आहेत आणि ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी. आता न्यू जनरेशन मित्रांनो, दोष कोणाला देत नाही पण जे घडतं ते मी सांगतोय. न्यू जनरेशन अजिबात एल आय सीकडे वळत नाही आणि म्युच्युअल फंड एस आय पीमध्ये प्लॅनिंग करतात. मित्रांनो, जीवन तर नैसर्गिक आहे, नो गॅरंटी. आणि इन्कम प्रोटेक्शन जर नाही घेतलं तर उत्पन्नच राहणार नाही, येऊन पैसे निघून जातील. आणि पैसे कमवायचे कधी बंद होणार माहिती आहे का? डिसेबिलिटी, डेथ अँड डिसीज. एक दिवस रिटायर तर होणार आहे, मग आपल्याला कोण पैसे देणार आहे? आपण अजिबात विचार करत नाही. पैसे जर नाही ठेवले तर वाईट दिवस शंभर टक्के आहेत. अभ्यास नाही केला नापास होते तसं आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे मित्रांनो. तुम्ही गांभीर्याने विचार नाही केला जर प्लॅनिंग आणि एल I C of इंडियामध्येच का करायची? सरकारची संस्था इथं धोका नाही, भीती आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. पैसे वापरता पण येतात, पैसे वाढतात पण आणि संकट काळात मिळतात आणि खरी प्रगती आहे मित्रांनो. मिनिमम आपल्याला जगण्यासाठी तर पैसे ठेवले पाहिजेत का नाही? ते सुद्धा ठेवत नाही आपण. जसं मिनिमम बॅलन्स बँकाने वाढवलेत ना, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार केले, I C I सीनं पंचवीस हजार केले मिनिमम बॅलन्स, मग तिथं आपण गपचूप ठेवतो, नियम आहे म्हणून, आणि आपल्या नावावर बचत करत नाही. मित्रांनो, बचत जर नाही केलं ना, पैसे कमवायचे वय संपेल, स्वतःचा स्वतःला राग येईल. जसं काही काही कर्जबाजार लोकं झालेत, चुकीचं कर्म केलं ना, वाईट दिवस शंभर टक्के येणार. तिथं कोणीही असो, रामायण महाभारतापासून आपण पाहतोय रावणाचं काय झालं, मला सांगा, एवढा मोठा सोन्याची लंका होती. आपण तर काय तेवढी तर संपत्ती नाही, आपण तेवढं विद्वान नाही, आपला बाजार व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, बचत करा. L I C of India आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, तो बंद होणार आहे. लवकरात लवकर घ्या, आयुष्यभर पैसे मिळतात. आपण निर्जीव वस्तूला आपण प्रोटेक्ट करतो आणि स्वतःला करत नाही. म्हणजे सोन्याचं अंडं देणारी कोंबडी आपण आहोत. अंडे रोज मिळतील. आपण जर प्रोटेक्ट असेल, आपलं नुकसान भरून काढण्यासाठी करार आहे आणि फक्त हा फ्री आहे, कारण आपले पैसे वाढून मिळतात आणि आपल्याला वापरायला पण मिळतात आणि आयुष्यभर पैसे मिळतात. आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन्ही करार नाही केले तर जीवनात वाईट दिवस आल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाहीत. हे पटत नाही बऱ्याच लोकांना, परंतु एक वेळ तुम्हाला पटलं तर तुम्ही काही करू शकणार नाही. आपण आपले सगळे मार्ग बंद करतो आणि दुसऱ्याला सांगतो की आम्हाला वाचवा. असं कसं काय कोण वाचवेल? चुका तुम्ही करणार, सजा तुम्हालाच भोगावी लागेल. बचत नाही केलं तर तुम्हालाच पैसे राहणार नाहीत. मित्रांनो, मला फोन करा अधिक माहितीसाठी. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.